नमस्कार मंडळी, मी Meenakshi, Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मग आज आपण हे जे पापड दिसत आहेत का ते साबुदाणे आणि आलूचे आहेत, तेही एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहेत. तर आपण आज हे पापड बघणार आहोत. एकदम चवीला असे भन्नाट असे हे पापड लागतात आणि करायला पण एकदम सोप्या पद्धतीने. साबुदाणा शिजवायचा झंझट ना, साबुदाणा कशा प्रकारे शिजला नाही शिजला ह्याचं पण आपल्याला टेन्शन नाही. एकदम आपण कच्च्या साबुदाण्यापासून हे पापड बनवलेले आहेत. तर मग कसे बनवले तर ते आपण आता ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला काही बारीक सारीक गोष्टी ज्या असतील का त्या तुम्हाला सर्व समजल्या जातील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला कुठल्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर आता आपण वेळ न गमावता रेसिपीकडे वळूयात. तर बघू शकता तळून पण मी दाखवलेले आहेत, मस्त अशा झालेल्या आहेत. तर आता आपण ह्या पापड्या कशा बनवायच्या, आपण आता ह्या पापड्या कशा बनवायच्या ते बघूयात. तर इथे मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा काय करायचा, अगोदर दो मोजून घ्यायचा, कोणत्याही मापाने घ्या तुम्ही. तर इथे दोन वाट्या मी साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ असं हाताने चोळून थोडंसं धुवून काढायचं आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याला एक चार तास भिजत ठेवायचं आहे. तर त्याने काय होईल, जे साबुदाण्यामध्ये जे काही धूळ वगैरे असेल का ती निघून जाईल. तर बघू शकता एक बोटभर मी असं पाणी त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला चार तासानंतर काय करायचं आहे, तर इथे दोन वाट्या आपण साबुदाणा घेतला होता, त्याच्यासाठी आपल्याला चार वाट्या पाणी उकळून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये साबुदाणा मोकळा करून टाकून घ्यायचा आहे आणि रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता रात्रभर ठेवलेला आहे तर छान असा भिजलेला आहे. तर आता आपण काय करूयात, इथे मी एक मीडियम साईजचे सहा बटाटे घेतलेले आहेत, तर ते मी उकडून घेतलेले आहेत. तर ते आता काय करायचे, अशी खिसून याच्यामध्ये साबुदाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर एकदम चवीला भन्नाट असे आपले हे पापड होतात आणि करायला पण एकदम सोप्या पद्धतीने. तर आता आपण काय करूयात, सर्व जे आलू आहेत का बटाटे आहेत का ते किसून घेऊयात. आणि आता बटाटे आणि साबुदाणा आहे का दोन्ही मिक्स करून आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं आपल्याला इथे गरम पाणीच घ्यायचं आहे, आपल्याला इथे थंड पाणी वापरायचं नाही. थोडंसं याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हे मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. एकदम असं चिकट आपलं हे मिश्रण होतं मिक्सरला बारीक केल्यानंतर. आणि आपण बटाटेसुद्धा किसून घातलेले आहेत, जेणेकरून त्याचे जे त्याचे तुकडे वगैरे असतील का ते राहणार नाही, तर त्यामुळे बटाटे किसूनच घाला तुम्ही. आणि मिश्रण बघू शकता किती त्याला चिकटपणा आलेला आहे. तर आता ह्या प पद्धतीनेच आपण सर्व जे मिश्रण आहे का ते काढून घेऊयात.
आणि आपल्याला पूर्ण रेसिपीमध्ये आपल्याला पाणी गरमच वापरायचं आहे, थंड पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तर इथे मी एक पाच पाच सहा हिरवी मिरची घेतली होती, तर त्याचा ठेचा तयार करून घेतलेला आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही हिरव्या चटणी ऐवजी लाल चटणीसुद्धा टाकू शकता. तर आता मी ह्याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून जो मसाला आहे का, जे आपण मिरची घातलेली आहे का, ती सर्व मिश्रणामध्ये मिक्स झाली पाहिजे. तर आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, एकदम आपल्याला याच्यात पाणीसुद्धा घालायचं नाही. तर मी अगोदर घातलं होतं थोडंसं आणि नंतर पुन्हा एक ग्लासभर पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि एकदम व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया त्याच्यामध्ये आणि मीठ टाकूनसुद्धा आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पुन्हा मी एक वाटीभर पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता पाणी घालून मीठ घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. आपल्याला पापड टाकता आली पाहिजेत आता एवढी ठेवायची आहे. तर आता आपण पापड टाकून घेऊयात. तर असे पळीमध्ये मिश्रण घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवत आहे का त्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. जरी तुम्हाला आता हा पापड जाड वाटत असेल तरी वाळल्यानंतर पापड एकदम पातळ असा होतो आणि तुम्ही एकदम पातळ असं घातलं तर मिश्रण आपलं कापडाला चिटकून पडेल आणि आपल्या पापड्या ज्या आहेत का त्या मोडल्या जातील. त्यामुळे थोडंसं आपल्याला हे जाडसर घालायचे आहेत, कारण आपण हे न शिजवता आपण हे मिश्रण केलेलं आहे त्याच्यामुळे. तर आता आपण काय करूयात, याला थो अशा प्र पद्धतीने सर्व जे पापड आहेत का ते टाकून घेऊयात आणि आपल्याला हे कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आता. तर आपल्याला थोड्या थोड्या ओल्या आहेत का एकदा तेव्हा एकदा आपल्याला पलटवून घ्यायच्या आहेत आणि नंतर दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त असे आपले हे पापड्या झालेल्या आहेत. तर मी दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवत आहे. आता आपण मी तुम्हाला थोडंसं तळूनसुद्धा दाखवते. बघू शकता छान अशा हे पापड्या फुलतात तेलामध्ये आणि तेवढ्याच छान अशा कुरकुरीत होतात. तर मस्त अशा आपल्या ह्या पापड्या तळून घेऊयात. तर थोडंसं कडक तेल करायचं आणि नंतर ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला ही आजची पापडाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.